हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं किचन क्वीन वसुंधरामध्ये. थंडीचा मोसम सुरू झाला की गाजर हे येतच आणि गाजर म्हणलं की आपण मोस्टली गाजराचा हलवा बनवतो. गाजराचा हलवा तर आपण बनवणारच आहोत, पण त्याबरोबरच गाजरापासून चटपटीत असं काहीतरी खायला हवं होतं, तर त्यासाठी गाजराचं लोणचं बनवूया असा प्लॅन केला होता. तर आज आपण पाहणार आहोत गाजर आणि हिरवी मिरची यापासून बनवलेलं चटपटीत असं लोणचं. आणि हे लोणचं बनवण्यासाठी आपल्याला खूप सारं साहित्य देखील लागणार नाही आहे, त्याचबरोबर हे लोणचं बनवण्यासाठी आपल्याला वेळ देखील अगदी कमी लागणार आहे. तर असं हे चटपटीत गाजर मिरचीचं लोणचं कसं बनवायचं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका, जेणेकरून इथून पुढच्या सगळ्या रेसिपीचे नोटिफिकेशन जे आहेत ते तुम्हाला मिळून जातील. तर आता खूप वेळ न घालवता आपण आता प्रत्यक्ष कृतीला सुरुवात करूयात. गाजराचं लोणचं बनवायचं आहे, त्यासाठी सुरुवातीला मी या ठिकाणी गाजर घेतलेले आहेत. गाजर जे आहेत ते आपल्याला बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला त्या गाजराला सुती कापडानं पुसून घ्यायचं आहे आणि ते पूर्णपणे आपल्याला कोरडे होऊ द्यायचे आहेत. कोरडे झाल्यानंतर एक तासाभरासाठी आपण ते कापडावर छान असे पसरवून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पाण्याचा काही अंश राहिला असेल तर तो सगळा पाण्याचा अंश जो आहे तो निघून जाईल. तासाभरात गाजर जे आहेत ते पूर्णपणे कोरडे झाल्यानंतर आपल्याला गाजराची साल जी आहे ती काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गाजराचे बारीक बारीक तुकडे असे कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला आवडतील त्या आकारामध्ये आपण गाजराचे तुकडे जे आहेत ते कट करू शकतो. तर या ठिकाणी मी थोडेसे उभे आणि पातळ असे गाजराचे काप जे आहे ते मी करून घेणार आहे. गाजर कट करताना बघा, मी इथं सुरुवातीला गाजर कट केल्यानंतर आतला जो त्याचा पांढरा भाग असेल तर तो देठासारखा भाग जो असतो तो काढून घ्यायचा. तो भाग जो आहे तो चवीला थोडासा कडवट देखील असतो आणि थोडासा कडक देखील असतो, त्यामुळे आपल्याला तो भाग जो आहे तो काढून टाकायचा आहे. आणि त्यानंतर उरलेल्या गाजराचे जे आहेत ते आपल्याला पातळ असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी गाजर घेताना अर्धा किलो होतील इतके गाजर जे आहेत ते घेतलेले होते आणि त्याचबरोबर गाजर आपल्याला सिलेक्ट करताना देखील खूप जून असं गाजर आपल्याला सिलेक्ट करायचं नाही आहे, त्या गाजराला टेस्ट जी असते ती कमी झालेली असते, त्यामुळे आपण गाजर घेताना खूप कोवळं नाही खूप जून नाही अशा टाईपचं गाजर जे आहे ते आपण सिलेक्ट करतोय, नाहीतर आपल्या ग-, पूर्ण लोणच्याची टेस्ट जी आहे ती काय होईल, खराब होईल.
आपण हे जे काही लोणचं बनवणार आहोत ते अगदी महिनाभरासाठी म्हणून टिकू शकतं, त्यापेक्षा जास्त ते टिकणार नाही. कारण एकतर गाजरामध्ये नैसर्गिकरित्या पाण्याचा अंश थोडा असतोच आणि दुसरी गोष्ट म्हणजे नंतर काही वेळानंतर गाजर जे आहे ते मऊ पडायला लागतं, त्यामुळं मग ते खाण्यामध्ये आपल्याला मजा नाही येणार. लोणचं जे आहे ते करकरीत क्रंची असं असेल तर खाण्यात आपल्याला मजा येत असते. त्यामुळं हे लोणचं बनवताना आपल्याला गाजर आणि मिरचीची क्वांटिटी आहे ती खूप जास्त अशी घ्यायची नाही आहे, लिमिटेड क्वांटिटीमध्ये आपण ते बनवतोय. या ठिकाणी मी गाजराचे अशा प्रकारचे स्लाइस जे आहेत ते करून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे आपण पूर्ण अर्धा किलो गाजर जे आहेत ते कट करून घेणार आहोत. गाजर कट करून झाल्यानंतर आपल्याला मिरची देखील कट करून घ्यायची आहे. तर अर्धा किलो गाजरासाठी या ठिकाणी मी पाव किलो होईल इतकी मिरची घेतलेली आहे. मिरची देखील आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर ती आपण सुती कपड्याने चांगली पुसून घेतोय. पुसून घेतल्यानंतर एक तासासाठी ती देखील आपण सुती कपड्यावर पसरवून ठेवणार आहे आणि त्यानंतर आपल्याला मिरचीचे स्लाइस करायचे आहेत. या ठिकाणी मी मिरचीचे स्लाइस करताना बघा, मिरचीचे स्लाइस जे आहेत ते आपण गाजराचा जो आकार घेतला होता त्याच आकारामध्ये मी मिरचीचे स्लाइस जे आहे ते करत आहे. आणि मिरची देखील आपल्याला सिलेक्ट करताना मी लवंगी मिरची वगैरे घेतलेली नाही आहे, तर जी कमी तिखट असते ती मिरची मी सिलेक्ट केलेली आहे. मिरची देखील आपल्याला अगदी फ्रेश अशी घ्यायची आहे, त्यामुळं आपल्या लोणच्याला चव जी आहे ती छान येणार आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पाव किलो मिरचीचे स्लाइसेस जे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. गाजर आणि मिरची कट करून झालेली आहे. यानंतर मी कढई जी आहे ती गरम करायला ठेवणार आहे. यामध्ये आपल्याला मोहरीची डाळ जी आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम होईल इतकी मोहरीची डाळ घेतलेली आहे. ज्या प्रमाणात तुम्हाला लोणच्याचा खार हवा असेल त्या प्रमाणात तुम्ही मोहरीची डाळ जी आहे ती कमी जास्त करू शकता, पण कमीत कमी दोनशे ग्रॅम तरी मोहरीची डाळ ही आपल्याला लागणारच आहे. आता ही मोहरीची डाळ जी आहे ती आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. या ठिकाणी मोहरीची डाळ आपल्याला कोरडीच भाजून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये मी तेल वगैरे काहीही ॲड केलेलं नाही आहे. कढई सिलेक्ट करताना मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि आपल्याला ही मोहरीची डाळ जी आहे ती मंद आचेवर छान अशी भाजून घ्यायची आहे. ही मोहरीची डाळ व्यवस्थित भाजून घेण्यासाठी आपल्याला एक बारा ते पंधरा मिनटं होईल इतका वेळ लागणार आहे. खूप मोठ्या आचेवर जर मोहरीची डाळ भाजली तर ती आहे ती करपली जाण्याची शक्यता असते, त्यामुळं ही डाळ आपल्याला मंद आचेवरच भाजायची आहे. डाळ भाजत आली की त्याचा हळूहळू कलर जो आहे तो थोडाफार चेंज व्हायला लागेल. थोडासा कलर चेंज व्हायला लागला की आपली डाळ जी आहे ती भाजत आली म्हणून समजायची. आणि यानंतर डाळ आपल्याला पूर्णपणे गार करू द्यायची आहे. तर गार होण्यासाठी ती आपण एका पेपरवर पसरवून घेऊयात.
मोहरीची भाजलेली डाळ जी आहे ती मी पेपरवर छान अशी पसरून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल ॲड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी अर्धा किलो होईल इतकं तेल जे आहे ते कढईमध्ये ॲड केलेलं आहे आणि हे तेल जे आहे या तेलाला आपल्याला चांगली अगदी धूर निघेपर्यंत अशी उकळी आणायची आहे. तेलाला जर आपण उकळी न आणता लगेचच त्याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट आहेत ते जर ॲड केले तर आपलं लोणचं जे आहे ते टिकणार नाही. तेलाला छान असा धूर येईपर्यंत त्याला उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून होईल इतकी मोहरी घातलेली आहे आणि चेक केलेलं आहे की तेल जे आहे ते छान तापलं आहे की नाही. मोहरी आपली छान तडतडलेली आहे, याचा अर्थ आहे तेल आपलं छान तापलं गेलं होतं. गॅस जो आहे तो मी बंद केलेला आहे आणि यानंतर आता मी यामध्ये एक टीस्पून होईल इतका हिंग जो आहे तो ॲड केलेला आहे. हिंग ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची आहे. एक टीस्पून होईल इतकी हळद देखील या तेलामध्ये मी ॲड करून घेतलेली आहे. उकळत्या तेलात हिंग आणि हळद ॲड करून झाल्यानंतर आपल्याला हे तेल जे आहे ते पन्नास टक्के होईल इतकं शांत होऊ द्यायचं आहे, गार होऊ द्यायचं आहे. आणि पन्नास टक्के तेल जे आहे ते गार झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर जी आहे ती ॲड करायची आहे. जवळजवळ सव्वाशे ग्रॅम होईल इतकी लाल मिरची पावडर मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. मी जी लाल मिरची पावडर वापरलेली आहे तर ती जी आहे ती कलरसाठी असणारी मिरची पावडर आहे, त्याला तिखटपणा जास्त नाही आहे, त्यामुळं मी सव्वाशे ग्रॅम होईल इतकी मिरची पावडर जी आहे ती वापरलेली आहे. तुमची मिरची पावडर जी आहे ती कशी तिखट आहे त्या प्र प्रमाणात तुम्ही मिरची पावडर जी आहे ती ॲड करू शकता. मिरची पावडर ॲड केल्यानंतर आपल्याला तेल जे आहे ते पूर्णपणे शांत होऊ द्यायचं आहे, पूर्ण टोटली थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपल्याला वाट बघावी लागणार आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेणार आहोत. काही मिठाला खारटपणा कमी असतो, काही मिठाला खारटपणा जास्त असतो, त्या प्रमाणात आपण मीठ जे आहे ते ॲड करून घेतोय. मीठ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लिंबाचा रस जो आहे तो घालायचा आहे. या ठिकाणी मी तीन मोठे लिंबू जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर लिंबू ॲज it is त्याच्यामध्ये घालायचे असतील तर तसे घातले तरी देखील चालेल. मला लिंबू जे आहेत ते त्याच्यामध्ये ॲज it is नको होते, त्यामुळे मी लिंबाचा रस जो आहे तो काढलेला आहे आणि लिंबाचा रस काढून मी त्याच्यामध्ये तो ॲड करणार आहे. या ठिकाणचे माझे लिंबू जे आहेत ते खूप मोठे असे होते, त्यामुळे त्याला रस त्या प्रमाणात होता. तुमचे जर लिंबू लहान असतील तर तुम्ही लिंबाचा जे प्रमाण आहे ते वाढवलं तरी देखील चालेल. आपण टेस्ट केल्यानंतर देखील मिठाचं लिंबाचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकतो.
अशा प्रकारे तीनही लिंबू जे आहेत ते मी छान असे या सगळ्यामध्ये व्यवस्थित पिळून असे घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला यामध्ये भाजून घेतलेली मोहरीची डाळ जी आहे ती ॲड करायची आहे. तेल छान असं थंड झालेलं आहे, त्याचबरोबर मोहरीची डाळ देखील आपली व्यवस्थित थंड झालेली आहे. जर तुमची मोहरीची डाळ खूप मोठी असेल तर ती तुम्ही थोडीशी मिक्सरला अशी बारीक करून घ्या आणि त्यानंतर ॲड केली तरी देखील चालेल. या ठिकाणी मी मोहरीची डाळ जी आहे ती आहे तशी अखंड त्यामध्ये ॲड केलेली आहे. आता हे सगळं आपण चांगलं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सगळं मिश्रण जे आहे ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये कट करून घेतलेलं गाजर आणि त्याचबरोबर मिरची हे ॲड करायचं आहे आणि हे ॲड करून झाल्यानंतर ते देखील आपण हलक्या हातानं छान असं एकत्रित करून घेतोय. ज्या भांड्यामध्ये आपल्याला लोणचं बनवायचं आहे तर ते भांडं सिलेक्ट करताना आपण थोड्याशा मोठ्या आकाराचं सिलेक्ट करायचं, जेणेकरून आपल्याला लोणचं छान असं व्यवस्थित मिक्स करता येईल. या ठिकाणी मी लोणचं मिक्स करण्यासाठी चमच्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर हाताचा वापर करून लोणचं जर व्यवस्थित मिक्स करायचं असेल तर तसं देखील केलं तरी देखील चालेल. लोणचं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ते थोडंसं टेस्ट करून बघायचं आणि त्यावर आपण ठरवायचं आहे की त्याच्यामध्ये जर आपल्याला मीठ कमी वाटत असेल तर मीठ ॲड करायचं. त्याचबरोबर लिंबाचा रस जर कमी वाटत असेल तर तो देखील आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर अशा प्रकारे छान असं लोणचं जे आहे ते आपलं मिक्स करून झालेलं आहे. लोणच्याला कलर देखील अतिशय चांगला आलेला आहे. मी ते लोणचं जे आहे ते थोडंसं टेस्ट करून पाहिलं तर लिंबू आणि मिठाचं प्रमाण जे होतं ते अगदी परफेक्ट होतं. अशा प्रकारे आपलं फायनली लोणचं जे आहे ते रेडी झालेलं आहे. आपल्या लोणच्याला कलर छान आलेला आहे. हे लोणचं जे आहे ते आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. लोणचं साठवण्यासाठी शक्यतो आपल्याला काचेची बरणीच वापरायची आहे. प्लास्टिकच्या बरणीमध्ये लोणचं ठेवायचं नाही. काचेच्या बरणीमध्ये लोणचं जे आहे ते छान टिकतं. तर अशा प्रकारे आपलं लोणचं जे आहे ते खाण्यासाठी म्हणून रेडी झालेलं आहे. तर ही होती आपली आजची गाजर मिरचीचं लोणचं बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.